की लोकसभेच्या जर तुम्ही मतगणना केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की निलंगा तालुका आणि निलंगा विधानसभा मतदारसंघात त्यांना सर्वात मोठं मताधिक्य मिळालेलं असेल की जी सुप्त लाट शिकलेल्या लोकांमध्ये, वेगवेगळ्या समाजाच्या लोकांमध्ये आलेली आहे आणि वेगवेगळ्या प्रश्नांमध्ये हे सरकार अयशस्वी झालं इथलं राज्य सरकार. त्याच्यामुळं त्या सगळ्या प्रश्नांना, मग आरक्षणाचे प्रश्न असतील, सुशिक्षित लोक बेरोजगारांचे प्रश्न असतील, या ठिकाणी नोकऱ्या देण्याच्या बाबतीतले प्रश्न, या सगळ्या गोष्टीमध्ये इथलं स- सरकार सपशेल अपयशी झाल्यामुळं निश्चितपणाने या ठिकाणी मला वाटतं की या मतदारसंघामध्ये प्रचंड मताधिक्य या ठिकाणी डॉक्टर शिवाजीराव काळगेच्या रूपाने इंडिया आघाडीला मिळालेला आपण पाहायला मिळेल.
या विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार आहेत, तर किती बदल होईल, किती फरक पडेल?
हं. अगदी शंभर टक्के. मला वाटत नाही की या ठिकाणी आमदाराबद्दल सुद्धा फारसं समाधान, कारण मी आत्ता जे म्हणालो तुम्हाला की अनेक प्रश्नांकडे इथल्या लोकप्रतिनिधी आमदारांनी सुद्धा फारसं लक्ष दिलेलं नाही, कुठल्याच कामांकडे लक्ष दिलेलं नाही, लोकांची काय गरज असते याच्या संदर्भातही त्यांनी कधी पाहणी केली नाही, ते त्यांच्या दौऱ्यामध्ये व्यस्त, बाकीच्याच कामांमध्ये व्यस्त असं झालेलं आहे. आणि लोक अक्षरशः बेरोजगारी, बेकारी, महागाई, विविध समस्यांनी त्रस्त झालेले आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न, आम्हाला इकडे अनुदानसुद्धा मिळालं नाही. अहो बऱ्याच गावांमध्ये, बऱ्याच विभागांमध्ये विमासुद्धा मिळाला नाही या ठिकाणी. त्यामुळे हे सगळ्या प्रश्नांमुळे लोक उदासीन आहेत. तिथले जी उदासीन धोरण आहे आमदाराचं, त्याच्याबद्दल सुद्धा लोक वैतागले आहेत आणि निश्चित परिवर्तन येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.